कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या मूलभूत गरजा, कालांतराने त्याच्यामध्ये शिक्षण आणि आरोग्यसुद्धा ॲड झालं. ह्याच्यामध्ये सगळी माणसं येतात, प्रत्येक जातीची येतात, धर्माची येतात, प्रत्येक शहराची येतात, भागाची येतात. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही. पण हे सगळं असताना माझ्या हातामध्ये आत्ता जे काही 6 कागद आहेत किंवा जो काही अहवाल आहे तो इतका धक्कादायक आहे आणि तो आहे येरवड्याच्या मनोरुग्णांबाबतचा. ज्या पद्धतीची वागणूक त्यांच्यासोबत झालेली आहे, ज्या पद्धतीने त्यांना ट्रीट करण्यात आलं, हे अत्यंत धक्कादायक आहे. आणि मागचे काही दिवस आपण महाराष्ट्राला हादरवणारे जी काही गुन्हेगारी बघतोय तर त्याच्याशी, म्हणजे मी असं नाही म्हणणार तिथे त्यांनी माणसं मारलेली आहेत आणि इथे एक वेगळ्या प्रकारे माणसांना मरण यातना दिलेल्या आहेत. फरक काहीच नाही, दोन्हीकडे माणसंच होती. काय नेमकं येरवड्यामध्ये घडलेलं आहे आणि कशा पद्धतीचा हा सगळा भ्रष्टाचार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणूस असलेल्या व्यक्तींचा, मनोरुग्णांचा ज्या पद्धतीने छळ करण्यात आलाय बघूया. तर हा सगळा प्रकार सुरू होतो ना, शरद रामन्ना शेट्टी नावाचे इंटरनॅशनल ह्युमन राईट्स संस्थेचे एक पदाधिकारी आहेत आणि त्यांनी माहिती अधिकारामधनं अर्ज केला आणि त्या अर्जामध्ये जी माहिती समोर आली ती अर्थात धक्कादायक होती. त्याच्यानंतर 5 लोकांची समिती गठीत करण्यात आली आणि त्यानंतर येरवड्याच्या मनोरुग्णालयामध्ये जे काही घडतं ते समोर आलेलं आहे. आता मनोरुग्णालयाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. थोडकी नाही तर तब्बल 138 एकराचा हा सगळा परिसर आहे आणि तिथे रुग्णांची कॅपॅसिटी आहे 2540. सध्या तिथे 992 रुग्ण जे आहेत तर ते तिथे उपचार घेत आहेत आणि 2017 ते 2024च्या दरम्यान जे काही घडलेलं आहे ते सगळं समोर आलेलं आहे. जवळपास डिसेंबर 2023 ते डिसेंबर 2024 या काळामध्ये 18 मनोरुग्णांचा मृत्यू झालेला आहे आणि हा आकडा बराच मोठा आहे. या सगळ्या संस्थेमध्ये 1 कोटी 24 लाखांच्या रकमेचा जास्तीचा गैरवापर झालेला आहे, गैरव्यवहार झालेला आहे. आता नेमकं कुठल्या कुठल्या पद्धतीचा हा सगळा भ्रष्टाचार आहे, नेमकं काय काय घडलेलं आहे बघूया. तर dr sunil patil आहेत जे अधीक्षक होते येरवडा मनोरुग्णालयाचे, त्यांच्या काळामध्ये हे सगळं घडलेलं आहे आणि या सगळ्या प्रकारामध्ये सुनील पाटील यांची चौकशी झालेली आहे आणि त्यामध्ये ते दोषी सुद्धा आढळलेले आहेत. आता काय झालं तर स्वच्छता सेवा, पहिला मुद्दा जो आहे तो आहे स्वच्छता सेवा. आणि तिथे काय झालंय, कुठल्याही पद्धतीची खातरजमा केलेली नाही आणि तसंच त्या लोकांना पे करण्यात आलेलं आहे. म्हणजे मनोरुग्णालयामध्ये असं असतं की स्क्वेअर फूटनुसार स्वच्छता केल्याचं चेक केलं जातं किंवा स्क्वेअर फूटनुसार त्या लोकांना ज्याला कोणाला आपण कंत्राट देतो तर त्याला ते पैसे दिले जातात, स्क्वेअर फूटनुसार रेट आकारला जातो. मात्र इथे किती वेळा स्वच्छता झाली याचं काही चेकिंग केलं नाही. आठवड्यातनं एकदा स्वच्छता तपासली जाते तर त्याचाही कुठला पुरावा दिला नाही. अत्यंत असमाधानकारक स्वच्छता आहे, म्हणजे कुठलाही माणूस राहू शकत नाही, म्हणजे मनोरुग्ण सुद्धा माणूसच असतो, कुठलाच माणूस राहू शकत नाही. जुन्या चादरी, मळक्या चादरी, त्याला कुठेतरी वास येतोय, घाणेरडा वास येतोय, वर्षानुवर्ष स्वच्छता नाही, असं ते सगळं वातावरण आरोग्याला अत्यंत हानिकारक आणि असं सगळं तिथे होतं. मात्र तरीही ज्यांना कंत्राट दिलेले आहेत त्यांची बिलं वेळेत दिली गेली. आता दुसरा मुद्दा जो आहे तो आहे सोलारचा, म्हणजे ज्याला मराठीमध्ये सौर उष्ण जलसंयंत्र म्हणतात. तर या रुग्णांना ऐन थंडीमध्ये, ऐन पावसाळ्यामध्ये जिथे कुडकुडणारी थंडी आणि पुण्यामध्ये ज्या पद्धतीने पडते या भागामध्ये झाडी आहेत, त्यामुळे जास्त खरं तर तिथे थंडावा असतो आणि असं असताना सुद्धा त्यांना तिथे गरम पाणीच मिळालं नाही. गेले अनेक महिने झाले तिथले रुग्ण कुठलाही मोसम असो, कुठलाही ऋतू असो, थंड पाण्याने आंघोळ करतायत, त्यामुळे त्यांना प्रचंड त्रास झालेला आहे. आणि दोन्ही इथे जवळपास 2 इलेक्ट्रिक हीटर जे आहेत जे वापरायलाच मुळात परमिशन नाही, तर ते असताना संबंधित कंत्राटदाराने रुग्णालयाचं आणि शासनाचं आर्थिक नुकसान केलं. आणि ते कसं केलं तर रुग्णालयाला लाखो रुपयांचा विद्युत पुरवठा अनेक वर्षापासून त्यांनी वापरला आणि हे हीटर सुरूच नाहीयेत, म्हणजे मुळात हीटर सुरूच नाहीयेत, लाखो रुपयाची वीज वापरली आणि किती देयक दिलं त्याला, कितीचं बिल काढलं, तर ते होतं 73 लाखांचं. म्हणजे 73 लाखांचा एक प्रकारचा अपहार जो आहे तर तो तिथे केलेला आहे. आता तिसरा मुद्दा जो आहे, बराच मोठा अहवाल आहे पण मी तुम्हाला फक्त महत्त्वाचे मुद्दे सांगते. आता तिसरा मुद्दा जो आहे तर तो आहे सेंटर ऑफ एक्सलन्सचा. तर सेंटर ऑफ एक्सलन्ससाठी जी काही खरेदी केली त्याच्यामध्ये कुठली शासकीय प्रक्रिया नाही, म्हणजे त्याच्यामध्ये कोटेशन काढलेलं नाही, या खरेदीमध्ये कुठली कार्यालयीन टिप्पणी नाही आणि 8 ते 10 लाखांचा अपहार जो आहे तो या मुद्द्यामध्ये केला. आता चौथा मुद्दा आहे तो आहे व्यसनमुक्ती केंद्राचा. म्हणजे खरं तर मनोरुग्णालयामध्ये सुद्धा अनेक रुग्ण असे असतात की ज्यांना व्यसनमुक्तीची गरज असते, मात्र व्यसनमुक्ती केंद्राची स्थापनाच केली नाही. म्हणजे तुम्ही तो एक जाऊ तिथे खाऊ नावाचा मराठी जर सिनेमा पाहिला असेल तर त्याच्यामध्ये असं आहे की नसलेली विहीर, तो जो हिरो असतो मकरंद अनासपुरे, तो असं दाखवतो की ती चोरीला गेलेली आहे आणि त्याच्यावरती तो ती सगळी केस करायला लावतो. त्याच पद्धतीने इथं व्यसनमुक्ती केंद्रच नाही आणि त्याच्यासाठी खर्च तर केलेला आहे, म्हणजे प्रत्यक्ष त्या जागी व्यसनमुक्ती केंद्र नाही, मात्र त्याच्यासाठी निधी गोळा केला, खरेदी केली, खर्च केला, स्टॉकबुक ठेवलं, अर्थ त्याचा ताळमेळ नाही कारण मुळात केंद्रच नाही आणि 11 लाख रुपयांचा अपहार जो आहे तो तिथे झालेला आहे. आता पाचवा मुद्दा आहे पुनर्वसन केंद्र. तर रुग्णालयाची क्षमता जवळपास 2540 आहे. सद्य स्थितीमध्ये 900 ते 1100 रुग्ण ये जा करत असतात. आता जे मी मगाशी आकडा सांगितला तो 924 रुग्णांचे, 992 रुग्णांचा आत्ता ते तिथे आहेत. तर इथे संबंधित खाजगी पुनर्वसन केंद्रांना आहे ना प्रति रुग्ण महिना 12,000 रुपये निधी मिळतो. पण तसं असून सुद्धा पुनर्वसन रुग्णांना या रुग्णालयातनं औषधं देता येत होती. आता मग जर खाजगीला सरकार प्रति रुग्ण जर 12,000 रुपये मोजतं तर त्यांना औषधं सरकारी याच्यातनं का द्यायची? यासोबतच प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथे मनोविकृती तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी, मनोविकृती नर्स आणि मनुष्यबळाची काळजी घेण्यासाठी जर लोक आहेत, समाजकार्य सेवक आहेत, हे जर सगळे आहेत म्हणजे ऑलरेडी त्या लोकांना जे काही आपल्याला सोयी पुरवायच्या आहे, पुनर्वसनच्या सोयी ज्या पुरवायच्या आहेत त्याचा जर सगळ्या गोष्टी आहेत अवेलेबल तर त्यांना बाहेर का पाठवलं? आणि मग बाहेरच्या त्या खाजगी जे काही केंद्र आहेत, तर तिथे आपण पर रुग्ण 12,000 रुपये अशा पद्धतीचे पैसे का घालवले? याच काळामध्ये जवळपास थोडे थोडके नाही तर 361 रुग्ण हे खाजगी पुनर्वसन केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मनोरुग्णांना खाजगी पुनर्वसन केंद्रात पाठवण्याचं रहस्य कळत नाही असं समितीने अहवालात स्पष्टपणे म्हटलेलं आहे. यासोबतच खाजगी मानसिक आरोग्य केंद्र तपासणी व नोंदणी इथे कुठल्याच प्रकारची प्रशासकीय प्रक्रिया पार पडली नाही. म्हणजे आम्ही आमच्याकडे ॲडमिट असलेला किंवा आमच्याकडनं बाहेर पडणारा रुग्ण हे तुमच्याकडे पाठवतोय, ह्याच्यासाठी जे काही हस्तांतरण असतं तर त्याची कुठलीही प्रोसिजरच पार पडलेली नाही. याच्यासोबतच आता पुढचा मुद्दा आहे आहाराचा. आहार सुद्धा अत्यंत चुकीच्या, अत्यंत निकृष्ट पद्धतीचा देण्यात आला. म्हणजे पाश्चराइज दूध देणं अपेक्षित आहे, चांगली घनता असलेलं दूध देणं अपेक्षित आहे, पण अपेक्षित नुसतं नाहीये, ह्याचा नियम आहे आणि याच्यासाठी सरकार पैसे मोजतंय. त्यामुळे हे सगळं असताना सुद्धा त्या रुग्णांना अत्यंत पातळ आणि अनपाश्चराइज दूध दिलं जात होतं. त्यामुळे अत्यंत घाणेरड्या पद्धतीचं अन्न दिलं जात होतं, चांगल्या निकृष्ट दर्जाचं होतं, कुठलाही नॉर्मल माणूस खाऊ शकत नाही अशा पद्धतीचं अन्न होतं. खरं तर जेव्हा मानसिक रुग्ण असतो व्यक्ती तेव्हा त्याला बऱ्याचदा भूक जास्त लागते, त्याच्या अन्नाची गरज जास्त असते आणि अशा वेळी त्याला चांगलं अन्न मिळावं यासाठी सरकार खर्च करत असतं. मात्र तिथे वेळोवेळी अत्यंत निकृष्ट दर्जाचं अन्न दिल्याचं स्पष्ट झालेलं आहे. यासोबत पुढचा मुद्दा ना, म्हणजे मलाही कळत नाही तो कसा सांगावा, तर तो अंतर्वस्त्रांचा आहे. म्हणजे असं पाहणीमध्ये आढळून आलेलं आहे की तिथले ज्या महिला रुग्ण आहेत तर त्यांच्या नावावरती जवळपास 11 लाखांचे लिननचे अंतर्वस्त्र जे आहेत ते खरेदी करण्यात आले आणि जेव्हा प्रत्यक्ष पाहणी केली तेव्हा असं लक्षात आलं की या महिलांपर्यंत हे अंतर्वस्त्र पोहोचलेलीच नाहीयेत. म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये पैसे खावेत किंवा कुठल्या गोष्टीमध्ये अपहार करावा, तर अंतर्वस्त्राच्या खरेदीमध्ये सुद्धा अपहार झालेला आहे आणि तोही तब्बल 11 लाखांचा. याशिवाय तिथे म्हणजे जो अधिकारी रुजू झालेला आहे त्याला चार्ज सुद्धा डॉक्टर पाटील यांनी वेळेमध्ये दिलेला नाही. असे अनेक मुद्दे जे आहेत ते आता या संपूर्ण अहवालामध्ये आढळलेले आहेत, चौकशी अहवालामध्ये आढळलेले आहेत. त्यामुळे अधीक्षक पदावर जबाबदार असताना dr sunil patil यांनी मनोरुग्णांना कुठल्याही प्रकारे न्याय न देता प्रत्येक प्रकरणात स्वहितासाठी सर्व निर्णय घेतले. मनोरुग्णांवरती अन्याय करून मेंटल हेल्थ केअर कायदा 2017चे पूर्णतः उल्लंघन केले, मानवी हक्काचे उल्लंघन केल्याचं समितीचं मत आलेलं आहे आणि स्वच्छतेचे देयक अदा करताना सरसकट पूर्ण रक्कम अदा केल्याचं दिसून येतं. करारामध्ये नमूद अटी शर्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून येतं. कामगारांना PF, किमान वेतन, ESI खातरजमा न करता देयक दिल्याचं दिसून येतं. प्रत्यक्ष कार्यान्वित वॉर्ड्स, बिल्डिंग, मोकळी जागा तसं प्रत्यक्षात स्वच्छता केल्यामध्ये प्रचंड तफावत दिसून येते. तुम्हाला स्क्रीनवरती मी सातत्याने हे फोटो दाखवतीये की किती म्हणजे अस्वच्छ ठिकाणी हे मनोरुग्ण राहत आहेत. जर त्यांची मानसिक स्थिती सुधारवायची असेल, जर त्यांना प्रसन्न वाटणं अपेक्षित असेल तर अशा ठिकाणी त्यांच्यावरती कसे उपचार होत असतील ह्याचा विचार आपण करू शकतो. यासोबतच गंभीर बाब ऑडिटमध्ये निदर्शनास आली आहे की किती स्क्वेअर फूट स्वच्छता केल्याचं किती वेळा तपासलं हे काहीही दिसून येत नाहीये.
यासोबतच दर आठवड्यात स्वच्छ केल्याचे कुठलेही पुरावे नाही, तरीही सरसकट रक्कम अदा केल्याचं दिसून येतं. त्यामुळे ही रक्कम त्या त्यावेळी कार्यान्वित असलेले, कार्यरत असलेले वैद्यकीय अधीक्षक, प्रशासकीय अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक व लिपिक यांच्याकडून वसूल करण्यात यावेत. सोबतच्या समितीच्या अनुषंगाने संबंधित कागदपत्र सुद्धा याला जोडलेली आहेत चौकशीच्या अनुषंगाची. तर हा सगळा प्रकार आहे, म्हणजे ज्या पद्धतीने सगळं काम चालतं, आपण म्हणतो लाल फितीचा कारभार, पण तो किती असावा आणि कुठे असावा, कशा कशात पैसे खाल्लेले आहेत, दुधामध्ये पैसे खाल्लेत, अन्नामध्ये पैसे खाल्लेत, लोकांना थंड पाणी दिलेलं आहे, स्वच्छतेमध्ये पैसे खाल्लेले आहेत आणि इतकंच नाही तर अंतर्वस्त्राच्या खरेदीमध्ये सुद्धा पैसे खाल्लेले आहेत. येरवडा मनोरुग्णालयातला हा जो कारभार आहे तो आता समोर आलेला आहे. या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.